अधिकार हा ज्यांच्या सत्तेने जगाचे चलनवलन होते त्या समर्थ यत्किंचित जीवाची एवढी सत्ता असावी ना. काय पुण्याईचा जोर आहे. पुण्याई संपेपर्यंत देवादिकांची काहीच चालत नाही. त्यावेळी महाराज म्हणाले, चोळ्या रांडेला मस्ती फार आली. बाईस पैसे मिळवण्याचा हा असा घाट होता. यात्रेकरू लोक आले म्हणजे महाराजांच्या गंधास केशर पाहिजे, बुडू बोडाखू पाहिजे, कापूर पाहिजे, बैलाचे पेढे पाहिजे, बैलास पेढा पाहिजे, नैवेद्यास साखर पाहिजे, असे जो कोणी येईल त्याच्यावर मागत असायचे. यात्रेकरू भाविक असल्याकारणाने यात्रेला बाईला पैसे देत. इतके असून कोणी नच्या देही देईल त्याला दर्शन होऊन द्यायचे नाही. लुगडे नेहमी फाटके नेसायचे आणि लुगड्याकरता पैसे मागायचे. सहज लोकांना दया करून येऊन येऊन बाई महाराजांची सेवा करत असे, म्हणून तिला पैसे. अशी शेकडो यात्रा करणारी हिचा कारखाना हाच होता. बाईने द्रव्य बरेच मिळवले. जिकडून साधले तिकडून ते द्रव्य मिळवत असे. बाईच्या अशा कृत्याने महाराज केव्हा केव्हा हालही होत असत. एक दिवशी महाराज जोशीबुवांच्या मठात असता त्यादिवशी दत्त जयंती होती. यात्रेची गर्दी फार करिता महाराजांनी सकाळी चार वाजता स्नान घालून भोजन घातले. तितक्या पहाटे दर्शनात आलेल्या एक गृहस्थाने श्रींना आपल्या नैवेद्य पाग्रहण करावा अशी इच्छाने पंचगव्य ताट भरून सर्व सन्निधित झाला आणले. महाराज अचा अचवण्याची व नैवेद्य घेण्याची एकच गाठ पडली. ते पाहून गृहस्थ फार हिरमुसले. सुंदराबाई हात जोडून त्याने विनंती केली, कसे करून महाराज मुखात एक घास तरी गवळावा. याबद्दल बाईस त्याने दोन रुपये देण्याचे कबूल केले. आता जेवण झाले आले, दुपार घालू म्हणून बाई सांगितलं. ताट आपल्याजवळ घेतले. दत्त जयंती दिवस म्हणून हजारो लोकांची दर्शना येण्याची ताट असल्याकारणाने दिवस महाराजांनी काहीच खाल्ले नाही. रात्री दहा वाजता ताट होतीच. मग सर्व सावास वारसार झाल्यावर सर्वासारव झाल्यावर सुंदराबाईंनी बाळाप्पा सांगितले, ताट वाढलेले आहे, नवीन स्वयंपाक नको. बाईने पैशाच्या लोभाने त्या गृहस्थाचे शिळे अन्न आणले भरले. महाराजांनी मुकाट्याने खाल्ले. मात्र त्रिवार म्हणाले, आता काय नवाब झाले. एवढा शब्दाने बाळाप्पास मरणप्राय दुःख आले व अंतःकरण सद्गद होऊन स्त्रींची प्रा दोन्ही पाय झुपटशी घट्ट धरून घट्ट धरून ओ ओरडू लागले. झाल्या चुकीबद्दल माफी मागितली. बाईच्या बोलण्यावरून यापुढे महाराज शिळे खाण्याचा प्रसंग त्यांनी कधीही येऊन दिला नाही. कुणी नैवेद्य आणला असता खाणारा आणणारा गृहस्थ भक्तिमान असला महाराज तो ग्रहण करीत. सुंदर पैशाच्या लोभाने कोणाचे नैवेद्य जाऊ खाऊ घाली. महाराज तदनंतर असले म्हणजे खात, देहावर आले म्हणजे तिला राग भरत आणि म्हणत, दुर्जनाचे अन्न खाऊ नये. बाई दिवसेंदिवस शिरजोर होऊ लागली. तिच्यापासून चोळप्पा व सर्व सेवेकरी यांस आता ताप होऊ लागला. एक वेळ एक भक्ताने यश्री पुढे पंचवीस रुपये ठेवले. त्यांनी श्रींनी चोळप्पास देण्यास सांगितले. बाई रुपये देईना. शेवटी मारे दोन चार जोडे मारले आणि त्या बाई अतिशय रागवले. त्या बाई रागाने रुपये फेकून दिले. बाई सेवकरास नेहमी म्हणे, फुकटचे जातात आणि पुष्ट झाले आहेत. हे ऐकून महाराज म्हणाले, काय ग रांडे, तुझ्या बापाचे नोकर आहेत काय?
महाराज सेवकांच्या मोठ्या प्रेमाने वागवीत. एखाद्या वेळी सेवेकरी काही काम चुकला म्हणजे नमस्कार हो नमस्कार असे समर्थ म्हणत. ज्याबरोबर समज सम सेवकाच्या महा मरणप्राय दुःख होत असे. सेवेकरी पत्ता खेळण्यात लागले की पत्ते फेकून द्यावे. अरे आयुष्य गेले रे गेले असे म्हणत. कोणी फुकट्या गोष्टी बोलू लागला म्हणजे सेवेकरी काय रे तुला काय करायचं आहे. सेवेकरी उंचावर बसला म्हणजे त्याला खाली बैस म्हणून सांगाय. कोणास ज्ञान पाहिजे असल्यास शिकून जा. बाळाप्पाने एक दिवस या यात्रेकरूबरोबर इकडच्या तिकडच्या गोष्टी काढल्या. ते कोण काय रे माधुरच्युता, त्याच्या गावास तुला स्व तुला जावायचं आहे का? बाळाप्पा आपले दोन्ही कान उपटून घेतले. महाराज सर्वांचे केवळ कल्पना तरूच होते. बैलाची मस्ती. एकशे पस्तीस गोपाळबुवा केळकर यांच्या बखरीतील एकशे पस्तीसवं प्रकरण बैलाची मस्ती उतर जिरवली. एक दिवशी एक गुळंब्या बैल तुफान होऊन विहिरीवर जाऊन उभा राहिला. दहा वीस माणसाचे त्याचे धनी त्या त्याला धरण्यास सकाळपासून सायंकाळपर्यंत प्रयत्न करत होते, परंतु बैल धरण्यास सापडेना आणि अंगावर धावे. त्या दिवशी महाराज बागेतच होते. कुणब्याने महाराजांची प्रार्थना केली. हे ऐकून समर्थ म्हणाले, काय रे तुझा बैल तुला धरून देत नाही? कुणबे म्हणाला, अंगावर तो धरून देत नाही, मी काय करू? मग महाराज स्वतः उठून बाहून बैलास कान धरून शि शिडीसारखे आणून त्याला मालकीने स्वाधीन केले. तो बैल पुढे अगदी गरीब झाला. सर्वताच मोठा समर्थांच्या समर्थांचे कौतुक वाटले. एक दिवशी एक बाई दुसऱ्या बाईस म्हणाले, काय ग काशीश्वर जा जाण्याचे आहे. त्या बाईने उत्तर दिले, काशीच काय जाते, श्री स्वामी महाराज काशीश्वर आहेत बरे. हे ऐकून महाराज खदखद हसून मागले आणि बाईस म्हणाले, तुला इतके ज्ञान असते.